नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून वडोली निळेश्वर अंतर्गत रस्ता पूर्ण होणार. कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर गावांमधील अंतर्गत रस्त्याच्या कामाचा शुभारंभ सोमवार 26 फेब्रुवारीला रामकृष्ण वेताळ साहेब यांनी केला. गावातून मागणी असून सुद्धा बरीच वर्षे काम रखडलेले होते.
निधी अभावी काम झाले नाही. रामकृष्ण वेताळ साहेबांनी तब्बल 7 लाखाचा निधी मंजूर करून दिला आहे. गावातील प्रताप पवार यांच्या दुकानापासून ते बाळासो पवार यांच्या घरापर्यंत रस्त्याची फार वाईट अवस्था झाली होती.
वेताळ साहेबांच्या कामाचे गावातील नागरिक कौतुक करीत आहेत.
या कामासाठी ग्रामविकास मंत्री ना गिरीश महाजन यांनी 25-15 योजनेअंतर्गत निधी मंजूर केला आहे. त्याचा पाठपुरावा भाजपा किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांनी केला होता. वेताळ साहेबांच्या प्रयत्नाला यश आले. त्यामुळे 26 फेब्रुवारीला रामकृष्ण वेताळ साहेब यांचे हस्ते भूमिपूजन घेतले. त्यावेळी गावातील प्रचंड नागरिक गोळा झाले होते. तसेच जिल्हा अध्यक्ष शंकर शेजवळ, उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, शरद चव्हाण, सरचिटणीस तुकाराम गलगडे, जिल्हा सचिव दीपाली खोत, शंकर पाटील, अक्षय चव्हाण, अनिल खरात, बाळासाहेब पवार डुबल, दीपक पवार, रघुनाथ भोसले, बंडा जगदाळे, बबन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच युवा नेते रोहित दुबल यांनी आभार मानले. नागरिकांनी कामाचे कौतुक केले. IndiaNews 28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.